आम्ही आमच्या गावाच्या आदिवासी लोकांसाठी खूप मदत केलेली आहे. त्यांच्या गरीब गरीब घरातल्या ज्यांचं लग्न होत असेल त्यांना आमच्या मराठा समाजाने आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यांनी असं करायला नव्हतं पाहिजे. जे समाज कंटक आहेत त्यांनी आमच्या मराठा समाज आणि आदिवासी समाज यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्यावरती पूर्ण कारवाई केली पाहिजे.
जास्त रोष नव्हता, पण बाहेरचे जे आदिवासी संघटना होत्या ना, आदिवासी संघटना जास्त आक्रोश झाल्या होत्या. ते आक्रोशमध्ये ते चुकीचं काम होतं आणि त्याच्यामुळे त्या बाहेरच्या मंडळीवर कारवाई करावी.
तुम्हाला वाटतं या घटनेमध्ये कुठेतरी राजकारण करण्याचा प्रयत्न?
हो, बाहेर.
हो, 100% राजकारण आहे.
आता हे
यांचा अध्यक्ष आहे तो कुठला, तो निवाण्याचा, तो चंदननळीचे आदिवासी आणि हे बाहेर नंदुरबार साईडकडचे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांनी इथे दगडफेक केलेली आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्या गावाचं नाव बदनाम केलं आहे त्यांनी. पूर्ण महाराष्ट्रात आमच्या गावाचं नाव होतं कळवण खुर्दचं, प्रगतिशील टमाटी बागायतदार होते. आमच्या गावाचं नाव बदनाम केलं आहे, त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
आमची जी इज्जत गेली, भरपाई तरी पाहिजे आम्हाला.
जय शिवराय.
आमची जी इज्जत गेली आहे, हिची भरपाई तरी पाहिजे आम्हाला. काही न करता एवढं मोठं मॅटर घडवलंय यांनी, आदिवासी संघटनाने. हे यांच्याच घरात लपवून ठेवलं आणि एवढा मोठा कळ रचलाय यांनी. त्याच्यामुळे आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आता आम्ही एवढं सहकार्य करतोय डिपार्टमेंटला, आज एकही माणूस आमचा डिपार्टमेंट पुढे नाही दिसत आहे तुम्हाला, नाहीच दिसत आहे. तेवढ्यामुळे आहे ना, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. साहेबांनी आम्हाला सांगितलंय तुम्हाला न्याय देतो असं, पण आम्ही बघतो आता केव्हा न्याय देता सर, ते बघतोय आम्ही फक्त. म्हणून आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काही नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
आणि शेतकऱ्यांचा चिखल आणि मातीचा जे संबंध आहेत, ते संबंध आहेत, सगळे माणसं वाईट नाही आहेत, पण काही समाजकंटकांनी, त्या आदिवासी लोकांनी आमच्यावर अन्याय केला, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही विनंती आहे, बाकी काही नाही.
मंडळी आहे आणि आमचा जो मराठा समाज आहे त्या समाजात आम्ही एकमेकाशी एकदम गुन्ह्या गोविंदाने राहतो. पण बाहेर गावचे जे आदिवासी मंडळी आले त्या मंडळीने आम्हाला खूप त्रास दिला किंवा ते ज्यावेळी दगडफेक झाले त्यावेळेस आमच्या गावात कमी पब्लिक होते, 10-15 जण होते. पण बाहेरची जी मंडळी होती इतर गावातली, तालुक्यातली किंवा नंदुरबार साईड, धुळे साईड किंवा जायखेडा तिकडची जी मंडळी होती, मंडळी फार जास्त स्वरूपात होती. त्या मंडळीचा इथं काही एक रुपया संबंध नसताना त्या मंडळीने जास्त दगडं वगैरे जास्त मारले किंवा आम्हाला आमच्या गावाला बी खूप त्रास झाले त्या विषयावर. आणि आमच्या गावातली जास्त जे मजूर मंडळी होती, मजूर मंडळींचा काही द्वेष नसताना की बाहेरच्या मंडळीने द्वेष तयार करून आणि आम्हाला जो वादेवाद तयार केला तर सगळं बाहेरच्या मंडळीनेच केला. गावातला मंडळीचा काही एक संबंध नसताना मोजीत 10-15 लोक होते गावातले. आणि आम्हाला फक्त ते बाहेरच्या मंडळींना योग्य ते बाहेरच्या मंडळीवर योग्य ती कारवाई करून आणि आम्हाला तो न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे सर.
यांचा काही एक संबंध नसताना ज्या समाजकंटकांनी आम्हाला ज्या आमच्यावर जे गुन्हे दाखल केले ते चुकीच्या स्वरूपात आहे. ते गुन्हे दाखल चुकीच्या स्वरूपात गुन्हे दाखल असताना साहेबांनी, DYSP साहेबांनी, PI साहेबांनी सगळ्यांनी कल्पना घेऊन त्याचा तो आरोपी होता किंवा चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी. आणि ज्यांनी दगडफेक केले किंवा ज्यांनी ज्यांनी त्यांना त्रास दिलेला आहे आणि बाहेरचे जे संघटक जे अध्यक्ष आहे त्यांचे म्हणजे समाजकंटकाचे जे अध्यक्ष त्या अध्यक्षांवर कारवाई करावी.
प्रशासनाने जे चक्र फिरवलं, पोलीस प्रशासनाला आपण काय सांगणार?
प्रशासनाने आम्हाला चांगली चांगली मदत मिळवून दिलेली आहे. पुढे कारवाई त्यांनी व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित सगळं योग्य ती कारवाई आणि कडक स्वरूपात त्यांना कारवाई करावी.
पोलिसांनी केलेल्या कारवाईवर आपण शेतकरी म्हणून समाधानी आहात का सगळे?
हो हो, शेतकरी म्हणून 100% समाधानी आहोत, पण त्यांनी पुढचे जे कारवाई आहे ते एकदम कडक कठोर कारवाई करावी.
100% 100.
सुव्यवस्था बिघडेल असं आपलं कृत्य नसावं, असं आम्ही तुम्हाला पोलीस विभागातर्फे आवाहन करतो.
झालेला आहे. तदनंतर याचा सर्व अनुषंगाने माननीय किरण कुमार साहेब सूर्यवंशी सरांनी फार मेहनत घेतलेली. त्यामध्ये आपल्याला त्यांनी जे आवाहन केलेलं आहे ते आपण पाळावं आणि त्याला तुम्ही आतापर्यंत जे सहकार्य केलं, तुमच्या आणि आमच्या संयमाचा विजय झालेला आहे. तदनंतर पोलिसांवर पोलीस स्टेशनला झाले दगडफेक आणि जो समाजकंटकांनी केलेला हल्ला आहे त्याबाबत अत्यंत कठोर कारवाई होईल.
धन्यवाद. धन्यवाद. विठोबा पवार हा 3 तारखेला मिसिंग झाला होता. त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत आम्ही 4 ते 5 टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, पॅरलली CCTV वगैरे चेक केले. CCTVवरून असं निष्पन्न झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही कळवण खुर्दमध्येच जास्तीत जास्त लक्ष देऊन जी शेती आहे मक्याची इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची तब्येत ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे कोण मास्टर माइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यावर.
काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे आणि त्यावर काही कारवाई होणार आहे?
कालची जी दगडफेक झाली त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.